हो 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 राजा, काय नाही काय नाही काय नाही काय नाही. कुठे दादा?
हे तिकडे, हे इकडे एक होल आहे ना, तसं तिकडे एक होल आहे. नाग आहे तो.
नाग आहे का?
हा, पलीकडे.
अच्छा.
थांब थांब, एक किरण, 2 मिनिटं, ते निघाले तर बाहेर तिकडून.
नाही, आता नाही निघणार. हा.
मागे मॅडम नको.
इथे इथे का हे वालं ना?
इथे इथे.
तिथे दिसतोय का? एक मिनिट, दिसतोय.
हे बघ.
अरे बापरे, तुम्ही बोलताय नाग आहे आणि बरोबर बोलताय, नागच आहे.
नाग आहे का?
हो, हे बघा पायपाच्या होलमध्ये कसा बसलाय. पूर्ण नाही दिसत आहे, थोडासा दिसतोय. आणि इकडून एक जागा पावसाचं पाणी झालं केलंय का दादा?
हा, ते पाणी जाण्यासाठी.
हा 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 हा, बरोबर.
आता ते
हा, घोणस घोणस पकडली होती.
हा, माझ्याजवळच कार्ड होता, मीच दिलं मग त्यांना.
हा हा हा, ओके ओके, ठीक आहे. आता तो तिकडून येईल किंवा इकडून येईल.
इकडून बघा ना माती.
इकडून जास्त नाही येणार. इकडून हे तोंड जर मोकळं केलं तर येऊ शकतो.
येईल तो तरी पण जागा काढून बघा तुम्ही. तर हे बघा, एकदम एंडला जाऊन बसलाय नागोबा. ते बघा, पूर्ण आत आत जायचा प्रयत्न करतोय त्या साईडला. आणि तिकडे मातीने थोडासा भर टाकलेली आहे, म्हणजे माती पॅक झालेली आहे. थोडंसं आपण त्या काय काय करू, रिकामं करू, म्हणजे तो डायरेक्ट बाहेरच निघेल. आला कुठून दादा?
काय माहिती कुठून आला तो, आतमध्येच होता, आतमध्ये दिसला आम्हाला.
म्हणजे तुम्ही पाहिलं त्यावेळेस तुम्हाला लक्ष कसं काय गेलं एवढ्या पायपामध्ये अंधारात?
नाही नाही, बाहेर होता तो.
हा हा हा, बाहेर होता. अच्छा.
बाहेर होता आणि बाहेरून मग ते दिसला ना आम्हाला, तो पाईपात घुसला मग.
अच्छा, ओके. <laughs> नशीब लक्ष गेलं, विषारी साप आहे. हो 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 राजा, काय नाही काय नाही काय नाही काय नाही. तोंड तर काढले त्यांनी, पण तरी पण शेपटी मात्र पाठीमागेची. खूप असा अग्रेसिव्ह नागोबा आहे. हो हो हो, अरे अरे अरे, चावू नको राजा, चावू नको, चावू नको. डेंजरस आहे. आज करते, आज करते. अरे बाप, काहीतरी खाल्ले. शेपटी आली बघा इथे हातात. शेपटी आली आहे बघा माझ्या हातात आणि त्यांनी खाल्ले बघा, मोठा असा बेडूक खाल्लाय. पोट फुगले त्याचं बेडूक खाल्ल्यामुळे.
पाणी टाकलं शांत होतं.
पाणी टाकलं शांत होतं, हे खरं नाहीये.
मोठा असेल, 2.5 वर्षापर्यंत एवढा असेल.
हो.
आणि याचं एक मोठी याच्यापेक्षा तिथं आहे, पण ती दिसत नाही लवकर.
रॅट Snake असेल बहुधा.
नाही नाही नाही, हाच आहे, नागच आहे.
Cobra. अच्छा.